अवकाळी पावसामुळे मुरगुडमध्ये भात पीक जमीनदोस्त होऊन भात पिकाला कोंब आले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून भात शेतीच्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करावेत, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देण्यात यावी अशी मागणी केली आहे. पोसवलेलं भात पीक ठसाठसा भरलंय, कापायला आलंय. दिवाळी झाली की मळणी करू म्हणून बळीराजा थोडा थांबलाय. आनंदानं पीक कापायला म्हणून शेतात गेला, पाहतोय तर काय, निर्दयी पावसानं यावर घाला घातलाय. शेतातलं उभं पीक भुईसपाट झालेलं पाहून त्यानं हंबरडा फोडलाय.
काल झालेल्या अवकाळी पावसामुळे मुरगुड परिसरातील शेतकऱ्यांचे अनुदान पिकांचे नुकसान झालेले आहे. तरी शासनाने लवकरात लवकर पंचनाम्याचे आदेश देऊन शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी, हीच आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि हे हातातोंडाला आलेले पीक पावसाने भुईसपाट झालेले आहेत.
हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसानं असा हिरावून नेलाय. हे चित्र एका दोघांच्या बाबतीत नाही तर कित्येक एकरात पाहायला मिळतंय. 6 महिने काबाड कष्ट करून पिकवलेलं भात पीक एका रात्रीत असं मातीला मिळालेलं पाहून शेतकरी हवालदिल झालाय. तो आता खायचं काय म्हणून डोकं धरून बसलाय. या नैसर्गिक संकटानं झालेल्या नुकसानीचा पंचनामा होऊन नुकसान भरपाई शेतकऱ्याला मिळाली पाहिजे अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. शासनानं सुद्धा तसे आदेश शासकीय यंत्रणांना द्यावेत आणि संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला मदत करावी अशी अपेक्षा प्रसारमाध्यमातून होतीये.